श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण भगवान श्रीकृष्णांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूंचा आठवा अवतार आहेत. जन्माष्टमीला प्रसादासाठी सुंठवडा आवर्जून बनवला जातो. तर त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, तर इथे मी खारीक फोडून घेतलेली आहे, त्यातल्या बिया काढून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, थोडेसे बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा खसखस घेतलेली आहे, सुंठ आणि बडीसोप घेतलेली आहे. तर सुंठवडा आहे त्यामुळे सुंठीचा जास्त वापर करायचा. त्यानंतर इथे मी खडीसाखर घेतलेली आहे. खडीसाखर नसेल तर साधी साखर वापरली तरीसुद्धा चालेल. तर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हा सुंठवडा तयार होतो. उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण हे बनवायला घेऊ त्यावेळेला सगळ्या गोष्टी अशी भाजून घेण्याची गरज नसते, परंतु आत्ताचं वातावरण दमट आहे त्यामुळे घेतलेले सगळे जिन्नस मंद आचेवरती परतून घ्यायचे आहेत. अगदी 1 ते 1.5 मिनिट सगळे पदार्थ मी भाजून घेणार आहे. हे भाजून घेतल्यामुळे जास्त दिवस सुंठवडा ठेवायचा असेल तर मग त्याचा खवट वास अजिबात येणार नाही. न भाजताच सुंठवडा बनवला तर अगदी आठवडाभरानंतरच त्याचा थोडासा खवट वास यायला लागतो, कारण आत्ताचं वातावरण जे आहे ते दमट असतं किंवा थंडीच्या दिवसातसुद्धा खोबऱ्याचा थोडासा खवट वास यायला सुरू होतो. त्यामुळे सगळे जिन्नस थोडं थोडं भाजून घ्यायचं. अगदी 1-1 मिनिटच मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्यामुळे मिक्सरमध्ये बारीकसुद्धा लवकर होतं. कुठेही तुपाचा अजिबात वापर करायचा नाही, फक्त एखादा मिनिट सगळे जिन्नस परतून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात लास्टला मी तीळ, बडीसोप आणि खसखस एखादा मिनिट परतून घेणार आहे. अजिबातच जास्त भाजायचं नाही, फक्त ते गरम करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होईल आणि सुंठवड्यामध्ये मिक्स होईल. आता हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडा वेळ सगळे पदार्थ हे थंड करून घ्यायचे आहेत. गरम असतानाच हे वाटून घ्यायचं नाही, सगळं थंड करून घ्यायचं आणि मग वाटायचं. खडीसाखर खूपच मोठी होती त्यामुळे मी थोडीशी फोडून घेतलेली आहे, जेणेकरून लवकर बारीक व्हायला मदत होईल. नंतर मी सुंठसुद्धा अशी फोडून घेतलेली आहे. अख्खीच सुंठ घातली तर ती व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तुकडे करून घालायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. अत्यंत पौष्टिक आणि भगवान श्रीकृष्णांच्या आवडीचा हा सुंठवडा अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होतो. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा साखर घातलेली आहे आणि सुंठ, त्यानंतर खारीक घालायची, म्हणजे व्यवस्थित ते बारीक होईल. खारीक बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर खारीक घालून घ्यायची. अशा पद्धतीने एकत्रच हे सगळं बारीक केलं की अगदी एकजीव होतं आणि सुंठवडा अगदी एकसारखा होतो. मिक्सर चालू बंद करत हा सुंठवडा तयार करून घ्यायचा. एकसारखा मिक्सर फिरवायचा नाही, त्यामुळे खोबऱ्याला तेल सुटू शकतं. तर अशा पद्धतीने हा सुंठवडा तयार झालेला आहे. तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. कोणताही नैवेद्य असो, तुळशीपत्राशिवाय तो पूर्ण होत नाही, त्यामुळे नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र नक्की ठेवा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.